चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या व्हिडिओ करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यात 2 जूनपर्यंत यंदाच्या वर्षी 100% पोहोचणार मान्सूनचा पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता राज्यात 2 जूनपर्यंत यंदाच्या वर्षी 100% पोहोचणार मान्सूनचा पाऊस. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता 2 जूनपर्यंत राज्यामध्ये यंदाच्या वर्षी 100% पोहोचणार मान्सूनचा पाऊस. आणि 2 जूनपर्यंत जर यंदाच्या वर्षी मान्सूनचा पाऊस पोहोचला तर आपल्या पेरण्या ह्या कधीपर्यंत आटोपू शकतात? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते व्हिडिओ हा शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की राज्यात आता 2 जूनपर्यंत यंदाच्या वर्षी 100% पोहोचणार मान्सूनचा पाऊस. पण असं काय घडले की ज्याच्यामुळे आता राज्यात 2 जूनपर्यंत 100% पोहोचणार यंदाच्या वर्षी मान्सूनचा पाऊस. आणि जर 2 जूनपर्यंत मान्सूनचा पाऊस पोहोचला तर यंदाच्या वर्षी खरीपातील पेरण्या ह्या कधीपर्यंत आटोपू शकतात, चला समजून घेऊया. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर दरवर्षी 1 जूनच्या आसपास केरळमध्ये मान्सून हा दाखल होत असतो. यंदाच्या वर्षी केरळमध्ये जो मान्सून दाखल होणार आहे तो 25 मेच्या आसपास, म्हणजे तिथीच्या जवळपास 6 दिवस अगोदर. आणि याच्यामुळेच मित्रांनो आशा पल्लवित झाल्या आहेत महाराष्ट्राच्या आपल्या पावन मायभूमीच्या. आणि याच्यामुळेच आपल्या तळ कोकणात पाऊस हा प्रवेश होण्याची तारीख आहे मित्रांनो या ठिकाणी 7 जून. पण याच्यामध्ये 5 दिवस अगोदरच तळ कोकणामध्ये मान्सून हा पोहोचणार आहे, म्हणजे 2 जूनला. 2 जूनपासून मान्सून हा प्रत्येक एरियाला कव्हर करेल. 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस कोसळलेला असेल आणि जवळपास 20 जूनपर्यंत महाराष्ट्रातील कास्तकार बांधवांच्या पेरण्या आटोपलेल्या असतील असं जाणकारांचं मत आहे. पेरण्या वेळेवरती होत असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी यंदाच्या वर्षी उत्पादनात भरघोस वाढ दिसू शकते असं आहे या ठिकाणी कृषी तज्ज्ञांचं मत. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की यंदाच्या वर्षी 2 जूनपर्यंत राज्यात मान्सून हा 100% पोहोचणार. मान्सूनबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करत राहायचं असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.